नमस्कार मित्रांनो, थांबलोय बघा बदाम शेकच्या गाड्यापाशी. आज पोर आणली ती बघा, आका आली आहे, मोना आली आहे आणि अनुरा हे काय अनुजा पण आली आहे बघा.
बापून तिथे ठेवले.
मस्तपैकी बदाम शेक इथं प्यायचा आहे पोरासनी. मग म्हणलं पिऊ दे. काल अंकिताला पाजलं होतं, रात्री फक्त बापूला पार्सल नाही आहे बघा आता. तर आज दिघंचीला कशासाठी आलोय तर कोल्हापूरच्या ताईनं तुम्हाला सांगतो, ताईने एका कोल्हापूरच्या 3000 रुपये पाठवल्यात पोरांना, अंकिता, अनुराधा आणि अनुजाला तिघींना कपडे घ्यायला 3000 रुपये पाठवले, हजार हजार रुपये. पण आता रात्री ती मोना आणि बापू राहते ती, त्यांना मी माझ्या पदरच्या पैशाने घेणार आहे, कारण तशी कशी लेकरं ठेवायची, त्यामुळे करता येत नाही.
पाडायचं नाही ते आता बरोबर आहे.
बघा हे बदाम शेक घेतलंय, या सगळीजण घ्यायला. चमचा काढा यातला, चमचा नको. या सगळीजण प्यायला बघा. मोना सांडू नको बरं का, अंगावर सांडू नका कोणी सुद्धा. लय भारी असतंय ती स्प्राईट स्टिंग पिण्यापेक्षा हे लय सगळ्यात भारी असतंय. शरीराला काजू बदाम तर भेटतंय. मग लय पिल्यासारखं लागतंय एकदम जोरात. तू तुला सेपरेट घे मग,
नको. वार वार.
घे घे घे, तुला सेपरेट घे.
एवढं खात नसते मी. मला नाही नाही कारले. कितीला घ्या हा?
30 रुपये मला का टाकी एवढे घेतली म्हणल्यावर
हं?
त्याला इथं ए लागा मराठी समजतं तुला?
नहीं.
नाही बोलायचं येत नाही. ह्यात टाकी लागा अजून
मतलब
और ज्यादा देव.
और ज्यादा कैसे
अगा 4-5 घेतली लागा गडी नाही म्हणतोय बघा, एक्स्ट्रा दे म्हणलं का.
नहीं.
त्यांच्या घरचं असतंय का ह्याला काय तर दूध काय काय असतंय ह्याला कोणाला? प्रत्येकाचं पोट आहे. अहो त्यातलं चमच्यानं खावा की पाक 30 रुपये द्यायच्यात तेवढ्याला.
बरं आहे बाबा, चमचा ना बायको म्हणते बघा चमच्यानं खावा.
उघडीतनं 10 रुपये लेत आईस्क्रीम इथं उघडून घेतलंय.
हा
उघडीतलं 10 रुपये लेत आईस्क्रीम.
ते आईस्क्रीम कशाचं आहे हे एक नंबर लागतंय.
ए माझ्या तोंडावर कोण कुठं
तुझी तुला सेपरेट घे का हो?
काय नाही बा, निवांत आहे.
हा म्हणताय का? बदाम शेक प्यायला आहे.
बघाय आलो तुमचा व्हिडिओ बघायला.
असं आहे काय? व्हिडिओ बघा आलाय.
तो म्हणला चला आपण बघूया.
असं आहे काय? तुला सेपरेट घेऊ दे का? आलो पी घे, तोंड लावून पी डायरेक्ट. तिला पिऊ तोंड लावून.
नाही येत प्यायला.
नाही.
ग्लास लोकांचा पडतोय.
अरे पोरांना प्या तोंड लावून, त्या चमच्यान प्याताय. अंगावर सांडू ना कोणी.
लांब पाहिजे.
घरनं तुम्हाला सांगतो कालावा चालला होता नुसता, मला बदाम शेक पाहिजे ना बदाम शेक. काल अंकिताला पाहिलं होतं, तिनं सांगितलं मी बदाम शेक पाजून पिऊन आली, तर हेरी धिंगाणा लावला घरात बघा. मग म्हणलं आज ही जाता जाता कधी तर आली, लय दिवसात दिघांची आली ती. मग म्हणलं आलं तर देवा आपलं हापाप सगळ्याच नाही. अनुला पाचते पूनम बघा, ती काय अजून पिली नाही, किती पिते बघायचं, मग तिला सेपरेट घेऊन द्यायचं. लेकरांना पे लागते आधी हो. <laughs> अरे कितीला आहे बाबा, कितीला आहे?
8 30 49.
हाफ 30 फुल 50. लगा डिस्काउंट नाही काय? काय ना का?
हाफ किती?
10 रुपये कम, 10 रुपये कम.
हा हा 10 रुपये कमी द्या म्हणलं बघा. बोलल्याशिवाय ती एकत आहे म्हणते, ती खरंच आहे बघा. बोलल्यामुळे 10 रुपये कमी केलं बघा. <laughs> हा
आणि हाय तेवढं दिल्यावर काय म्हणतात तेवढं द्यायचं म्हणलं.
हा ना, चांगलं लागते का? अरे नटली झालं बघा.
एक एक
पोरांना आहे का चांगलं? नटलीच बघा पोरं.
माझं पाय दुखायला उभा राहून खरंच.
हम्म
पाय दुखायला आता असलं पाहिजे.
तसलं नाही आता, तसलं नाही, तेवढंच प्यायचं. तुला गाडा दिला तर कमी पडेल. <laughs>
असलं द्राक्ष दिसते बघ.
हा खा लवकर, खा, करा करा करा, जाय जाय कपडे घ्यायला.
तर खापटपट
सकाळपासून त्या ताईनं पैसे पाठवले बसनं पोरांना म्हणलो लगा तुम्हाला लगा मावशी पैसे पाठवले कपड्याला, म्हणलं का पोराला ज्या नादवली तर चला चला घ्यायला. मग अंकिता ना आता बुलेटवर एवढी बसत नाही ती.
उभा राहा तू.
मग अंकिता आणि बापू म्हणले आम्ही थांबतो, तुम्ही जावा घेऊन येला.
मला वाकायला लागतं मग.
त्यांना बिल घ्यायचे ते, पण त्यांना एवढं बसत नाही सगळं.
कोण आला?
राम राम, बोला की, बोला का म्हणताय?
काय नाही काय म्हणून थांबलो.
होय, बर बर बर. चालू आहे ब्लॉग, चालू आहे आपला. आणली ती पोरं बदाम शेक प्यायला आपलं.
सगळे सगळे पुन्हा सगळे
नाही दिसतंय, सगळीकडे दिसतंय आता हे. <laughs>
अकोले जाया
होय, बर बर. कुठलं अकोलं?
अजून नाही या प्रवास
वासुदा अकोले जाईल मग काय एकाच तालुक्यातला आहे आपण.
म्हातारी प्रॉब्लेम नाही अजून.
होय, याय पाहिलं राव. बरं असं नेक्स्ट टाइम एखादं केलं तर चालतंय. दमान जावा.
भारी हो.
बरं बरं चालतंय.
आणि म्हणा ना कुठं आहे?
हाय घरी हाय. बरं बरं चालतंय. हा पी घ्या आणून. दमली काय आणतो? दमली का काय? नाही नाही दमली बघा ती अजून दमली नाही बघा अजिबात.
हातानं.
कोणाला संपतंय आधी बघू. हल कोणाला संपतंय म्हणलं का आकार लावला बघा गालास तोंडाला.
एक पटाची.
मना पी.
मनात आलंय समजा.
मनात पण आताच बी आलाय संपत. तुझी तुला सेपरेट घे.
तुझं बी आलंय का तुम्हाला सर्दी झाली.
पी काय ना दिवर.
घरी द्या बापूला पार्सल.
बापूला घेऊ पार्सल बाबा, बापूला आबाला पार्सल घेऊ. आपण पेजन त्यांना नाही म्हणलं ना काय म्हणते.
दीदीला बी घ्या जमलं.
हा दीदी दीदी बापू दीदी काल पिली आहे पण असू द्या लेकरू आहे डबल घ्यायचं मग काल घ्यायचं. चला दीदीला एक, आबाला एक, पुन्हा बापूला एक, तीन पार्सल घ्यायचे बाबा.
बस म्हणाय. बस म्हणाय ते. रुमाल आहे का तुमच्या खिशात?
बस का? नाही रो मला.
मी बी आणला नाही.
पी खा पी तेवढं कमी बोलले अजून की चमच्यानं खा घ्या देवर घेते.
म्हणलं इथल्या इथं ठिकाणच्या जायचं.
हो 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 काय का का पडला का घरात?
चालणार नाही का?
पटला का?
नाही नाही.
नाही
दुसरा.
नाही फुटला, नाही फुटला, फुटला असता का का?
तिला वाटलं इथं ठेवायचं आहे काय की, तिला ठेवलं असं.
<laughs> कुठल्या दुकानात जाईल?
गुरु कलेक्शन.
गुरु कलेक्शन. अजून घे तुला सेपरेट. नाही बस झाली, माझंच 30 रुपये वाचले तेवढं. ती स्प्राईट थम्सअप ही पिण्यापेक्षा आपलं हे चांगलं असतंय बरं का प्यायला. पेत जावा तुम्ही पेन असं.
किती रुपये आहे? अर्धा ग्लास.
अगं 30 रुपये का असं ना, पण शरीराला चांगलं असतंय, सगळं मिक्स असतं यात. पोळ्याला सायलेन्सर पोळ आका आणू
हम्म.
भया पान दे रे ग्लास.
दिले का पैसे? अगं सायलेन्सर पुढे मला तिकडे गेली.
रस्त्याकडे जाऊ नका, रस्त्याकडे जाऊ नका. तर चला मित्रांनो, जातो आता दुकानात, मस्तपैकी कपडे घेतो. भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.